नमस्कार मित्रांनो, कोकणी म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप दिवस झाले चॅनलवरती व्हिडिओ अपलोड नाही केले, कारण की गावी जाणं शक्य नाही झाले मला सध्या. आता शिमग्याला तर खूप व्हिडिओ येतीलच आहेत, पण आता सध्या शिमग्याचीच ओढ लागली आहे. बट आज रविवार होता तर बोललो आता मुंबईला बघायला गेलं तर मी आम्ही कल्याणला राहतो. सो इकडे गाव टाईप आहे, म्हणजे गाव तर असतंच प्रत्येकाचं, तसं इकडे आम्ही जिथे राहतो त्याच्यामागे गावसुद्धा आहे. तर तिकडे मी नेहमी जात असतो शनिवार रविवार. तुम्ही इन्स्टाला जर पेज बघितलं माझं कोकणी म्हारक्याचं तर तिकडे मोस्टली रील्स टाकतो, यूट्यूबला टाकू शकत नाही, टाकू शकतो बट नाही टाकत मोस्टली. तर बोललो की आज यूट्यूबसाठी सुद्धा व्हिडिओ कंटेंट शोधूया आपण गावी जाऊन, म्हणजे गावी म्हणजे कल्याणला गावी, ओके. तर तिकडे सांगायचं एवढा कंटेंट भारी मिळाला आहे की एक बैल होता, म्हणजे घाटी बैल आहे तिकडे, बैल वगैरे आहेत गावी, म्हणजे खूप काही आहे, गावासारखंच आहे. तर तिकडे एक छोटा मुलगा, म्हणजे मला सांगता नाही किती वर्षाचा, कारण मला अंदाज नाही तेवढा, त्याला बैल ओढत ओढत घेऊन <laughs> जात होता. मी एवढा हे केलंय ना, म्हणजे व्हिडिओ काढले, पुढे बघाच तुम्ही. सकाळ सकाळ गेलो होतो बाहेर तर व्हिडिओ काढले, आता संध्याकाळ झाले, बोललो इंट्रोडक्शन नाही केले, कारण मोस्टली व्हिडिओमध्ये ना मी इंट्रोडक्शन नाही करत, डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करतो. तर खूप लोक बोलतात सुद्धा की इंट्रोडक्शन पण देत जा वगैरे. सो आता दुपारी थोडं इंट्रोडक्शन देतोय की असं सर्व होणार आहे व्हिडिओमध्ये, तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, खूप मजा आहे. मारकुटे आहेत का रे बैल? बैल मारकुटे आहेत? बैल मारकुटे आहेत का? मराठी आहेत?
मार कुठे आहे? जो नाही मारत तो मारतो.
तो पण मारतो. कोणा तुमचे बैल आहे ते?
नाही शेटचे.
शेटचे आहेत. अच्छा, लय मोठे आहेत रे बैल हे. काय आलं बाबू? हा कोण आहे तुझा भाऊ आहे?
हा.
हे हे बैलांना काय करतात रे? झोंबीसाठी काय?
हा?
ह्यांचा काय बैलांचा उपयोग काय झोंबीसाठी? मी हे असं मुद्दाम समोरच्याला विचारत असतो, जरी मला माहीत असलं तरी, कारण समोरच्याचं बोलणं किंवा त्याच्याकडून ऐकायला तुम्हाला बरं वाटेल म्हणून.
शिर्डी
शर्यतीसाठी? ओके ओके, शर्यतीसाठी. आणि हे काय इथे डायनिंग टेबल?
बैला शर्दी ना मला माहित आहे.
नाव सांग मला, हे बैलाचं नाव, नाव माहिती तुला?
सर्जा.
हा हा सर्जा का?
हा, सरदार अधिरा.
अरे मला असं नाव सांग ना, ह्याचा सर्जा, त्याचं अधीर, असं कोण सांग, ह्याचं काय?
याचा सर्जा, त्याचा सरदार, याचा राजा.
हां
घरात आहे, तिच्यात आहे ना हापिसामध्ये, त्याचा काय अधिरा.
हां हां
अधिरा.
हां.
आतमध्ये आहे त्याचं नाव.
आणि त्या मागच्याचा नाही सांगितलं, तो मागा आहे तो काळा,
त्याचं नाही माहित.
त्याचा नाही माहीत? तो शर्यतीचा बैल नाही ना, म्हणून नाही ना माहीत. हा, तो साधा बैल आहे आणि हे घाटी आहेत.
आणि इकडे विटा विटा बनवता तुम्ही? तुम्ही बनवता विटा या?
नाही, ते ते हा
मग ते दुसऱ्या लोकांचे आहेत. हा हा बघ बैल बघ कसा करतोय, हा
तो मारतो.
मारतो बैल तो. आला दोन रस्त्याने बांधून ठेवले त्याला. तू पोरगा बाहेर, त्याला भीती नाही वाटत काय रे? तो घाबरत नाही बघ पोरगा.
नाही नाही ना, चांगला सोडून द्यायचं तो.
हम्म.
त्याने जवळ जाणार त्यागी येईल.
हे आईच्या गावात
माझा येईल.
हा घाबरत नाही मला वाटतं. हा हा बिंदास जातोय पोरगा. अरे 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 अच्छा आयला. मी हात लावला तर मी हात
मारतच नाही तो, फक्त खेळायला येतो, तो तर मारत नाही.
ये लात मारली बाबू बाजू तू बाबा. अजून लात मारला तर केवढ्याला पडेल. मी हात लावू का? मी हात लावू याला? आमच्या पण गावी बैल असतात. या हो या, नाही मारणार ना?
नाही मारणार
हो
त्याच्या व्यसनीला धर ना,
हा हा या.
नाही मारत
गुन्हाच आहे, गुन्हाच आहे बाई. शिंग पण मस्त आहेत एकदम शेपमध्ये याची.
तो, मारतो आणि यो
हे पण तुमचं गाव कोणतं मला सांगा, गाव कोणतं तुमचं?
आदुडी घोटी.
कुठे आले हे? नाही रे मला अजून माहीत घोटी. इथे पण त्यातलेच बैल आहेत, शर्यतीचे बैल आहेत सर्व. त्यांची क त्यांची काय बोलतात ते ठेवण बघा कसे, शिंगांना कलर वगैरे, त्याच्यावरती पितळाचं ते हे लावलंय, गळ्यात घुंगरू वगैरे, एकदम लय भारी आहेत. हा तर नॉर्मल वाटतोय, हा रागीटच आहे, फुसकारतोय. हा तर भाई फुल डेंजर आहे ब्लॅकवाला. भाई बघूनच भीती वाटते, डोळ्यातच त्याचा राग दिसतोय. हा पेंडा खातोय आणि तो ओला चारा खातोय. फुसकारतोय. दोन दोन बैल दोन दोन दाव्याने बांधून ठेवले त्याला. काय दिसतोय बैल? तुम्हाला आवाज येत असेल, तो नाकाने फुसकारतोय ते. जातो बाबा. इकडून एक बैलगाडी येते ही, आणि आपण मगाशी जे बघितलं ना पोरं, तो तिकडून एक बैल घेऊन येतोय.
कुठे जायचं आहे? कुठे जायचं आहे? थांब, मला जाऊ दे, थांब. आलो आलो, जाऊ दे.
केवढा बैल हा, आपला साधी बैल नाही, आपल्या कोकणात बैल असतात त्यातला नाही हा. कारण शिंग बघ कशी वेगळे आहेत, तर हा वेगळी जाते थोडी त्याची. ए बाबू, अरे हे सोडून दे, सोडून दे. अरे काय मस्ती आहे ना करणार? आईचा घो, बेकार सीन. हे धर धर.
अरे तो गाडी मुलं घाबरतो, गाडी मुलं, गाडी मुलं. ए सर बेकार बेकार ती गाडी येते ना. ए जा, ए थांब ए.
जा रे तू पण जा ना, ए तू पण जा ना.
अरे वडत नाही, ती गाडी आली म्हणून तो. आता आता गाडी नाही.
चांगल्या गावताव बांध.